आमच्या कमराचे मणके गेले साहेब, रस्ता लवकर होऊ द्या.
ध्यानात ठेवा, एवढं करून घ्या.
रेणापूर तालुक्यातील खरोळा फाटा ते पानगाव रस्त्यासाठी 10 दिवस साखळी उपोषण करूनही रस्त्याची मागणी पूर्ण होत नसल्याने अखेर उपोषणकर्त्यांनी जागरण गोंधळ घातला. सामूहिक मुंडन करून सरकारचा निषेध नोंदवला, पण सरकार काही हालेच ना, काही उपाय चालेना म्हणून उपोषणकर्त्यांनी आंदोलनस्थळीच प्रतिकात्मक सरकारचा देखावा करत त्याचे कान ओढले, नाक ओढले, केसही ओढून पाहिले, पण सरकार काही मागण्या मान्य करायला तयार नाही. आंदोलनाच्या 10 दिवसानंतरही सरकार झोपलेलेच. शांततेच्या मार्गाने होत असलेले आंदोलन सरकारच्या दुर्लक्षामुळे अधिक तीव्र होत चालले आहे.
अनेक जणांना मृत्यूला सामोरं जावं लागले आहेत. अनेक घरं बेघर झालेले आहेत. शाळेच्या विद्यार्थ्यांना खूप त्रास आहे. शेतकऱ्यांचा शेतीमाल नेण्यासाठी अडचण होत आहे. त्याचबरोबर पेशंट कुठल्याही पद्धतीचा असू द्या, तो रेणापूरला किंवा लातूरला जर घेऊन जायचं म्हणलं तर खूप अडचणीला सामोरं जावं लागत आहे. काही महिला प्रेग्नेंट महिला असलेल्या त्यांना रस्त्यामध्ये, वाहनामध्ये या खराब रस्त्यामुळे आदळआपट होऊन रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाल्यात. STमध्ये महिलाची डिलिव्हरी झाली, हे खाजगी वाहनामध्ये महिलांची डिलिव्हरी झाल्या. एक दोन प्रसंग असे आहेत, ही डिलिव्हरी रस्त्यातच झाल्यामुळं दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरने देखील तो जन्मलेलं छोटंसं बाळ, ज्यांनी की आणखीन दिवसच पाहिला नव्हता, त्यांना देखील मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे. अशा अनेक पद्धतीच्या अडीअडचणी या ठिकाणी आहेत. पानगाव या गावामध्ये पोलीस स्टेशनची आवश्यकता आहे, तेही मागणी मान्य करावी शासनाने, प्रशासनाने. आणि विविध वेगवेगळ्या ह्या पद्धतीच्या मागण्या घेऊन गेली 10 दिवस झाले, आज 11वा दिवस आहे, परंतु म्हणावं तसं प्रशासन या गोष्टीकडं दखल घेत नाही गांभीर्यानं आणि आमचा प्रश्न सोडवत नाही. त्यामुळं आज प्रशासनाच्या निषेधार्थ या ठिकाणी पानगाव व पानगाव परिसरातील जनतेच्या वतीनं प्रशासनाचे डोळे उघडावे, त्यांचे कान उघडावे आणि प्रत्यक्ष त्यांनी येऊन या ठिकाणी या सर्व समस्या सोडवाव्या यासाठी त्यांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या आंदोलनाला परिसरातील व पानगावमधील जनतेने जाहीर पाठिंबा म्हणून या ठिकाणी प्रशासनाचं कान उघडावे यासाठी या ठिकाणी मुंडन आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
गावकऱ्यांच्या या अनोख्या आंदोलनाची दखल घेऊन सरकार आता तरी खडबडून जागे होईल का? गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील का, की सरकार झोपेचे सोंग घेऊन बसणार, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.